असं आहे का स्मशानभूमीचा आपण सांगितलं दिलेलं आहे. आपल्याकडे एक भंसापाड्याला ऑलरेडी स्मशानभूमी आहे. एक जी जुनी आहे तिथं आपण 3 2चा प्रस्ताव माननीय यांच्याकडे वन विभागाकडे सादर झालेला आहे. त्यांच्याकडून तो DFO कडे जाईल. DFOने मान्यता दिली का तिथे काम चालू आहे.
हे आम्ही आता इथं फक्त तुम्ही वाचून दाखवत तर वाचून दाखवा, पण आम्हाला याच्यातले जे जे मुद्दे योग्य झाले असेल तर ठीक, नसेल तर आम्ही पुन्हा तुमच्याकडे बसू. आणि आम्ही सांगितलेलं आहे जे जे रस्त्यांचे गटारींचे प्रश्न जे भ्रष्टाचार झालेला आहे त्यांना काळ्या यादीत टाकणं, त्यांच्यावर कारवाई करणं आणि पोलीस गुन्हे दाखल करणं, हे तुम्ही त्यांच्यावर काम करा. ते ॲम्ब्युलन्सचे मग 15
ॲम्ब्युलन्सचा जो रेट आहे आपला नगरपंचायतचा तो जरा कमी व्हावा.
आपण आदिवासी समाजासाठी पूर्णतः फ्री दिलेली आहे, फक्त इतर समाजासाठी तिला रेट आहे. तेवढा 15.
हा भेदभाव दोन सुदूर करावा. दोन्ही समाज मतदान करतायत.
तसं नाही.
राज्य सरकार, केंद्र सरकारला दोन्ही पण समाज कर भरतायत, कर भरतायत.
सर ठीक आहे, ऐका ना साहेब, ठीक आहे, डिझेल खर्च आहे, सगळ्या गोष्टी नगरपंचायतला ऐक ना, ऐका दादा, मला बोलू दे. नगरपंचायतला परवडण्यासारखं नाही हे मला मान्य आहे, पण त्याच्याचं थोडंसं रेट कमी करून तर जेणेकरून ती नगरपंचायतची ॲम्ब्युलन्स आम्हाला सामान्य नागरिकांना वापरतो.
आदिवासीमध्ये गरीब नाही तर सगळ्या समाजात गरीब लोक आहेत. वाण्यांमध्ये, भानुशाल्यांमध्ये, आगऱ्यांमध्ये, हरेक जाती धर्मात गरीब लोक आहेत.
20 रुपये किलोमीटर नाही.
मग त्यांच्यावर
तर तो जरा कमी करा, एवढी आमची माफक अपेक्षा आहे.
त्याच्यावर विचार करू आपण.
आम्ही
तुम्ही जेव्हा सांगाल त्या दिवशी आम्ही तुमच्याकडे येऊ.
तुम्ही जेवढे मुद्दे दिले घ्या, तुम्ही सही करा, तुम्ही जा. बघा, बघू दे ना आम्हाला. आम्ही तुम्हाला घाई येत जा तुम्ही.
नाही, 2 मिनिटं काय बघा तुम्ही काय सही
काय बघतोय, काय चाललं, चर्चा नको करू. बोलू नको आम्ही.
2 मिनिटं, 2 मिनिटं तुम्ही चर्चा
बोलू नको का तुम्ही सांगा. नाही बोलायचं तर नाही बोलत आम्ही. चला आम्ही निघतो.
तुम्ही चर्चा करा तुम्ही काय सही काय आम्हाला.
अहो, आमचं चाललंय, तुम्ही त्यामध्ये बोलता. तुम्ही बंदोबस्त बंदोबस्त थांबा ना तुम्ही. तुम्ही मध्ये बोलू नका मला. बोलला जाऊ नका.
चर्चामध्ये करा तुम्ही.
सही नाही झाली तर सही करून द्या.
सही करा असं. सही करा.
हा, आम्हाला आमची सहन इच्छा झाल्याशिवाय आम्ही फुकट सह्या करू का?
सही नाही झाली, माझी सही नाही झाली ते बोलू.
त्यांची सही बाकी आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांची तर सही नाही आहे.
साहेबांचं बोलणं
तुम्ही उगाच हे करू नका. त्यांचं सही नाही यांची झाली असं त्यांचं म्हणणं आहे.
ठीक आहे साहेब. आता या सगळ्या गोष्टी आहेत.
हे तुमचं आम्ही निवेदन घेतो, तुर्तास घेतो. हा, लक्षात ठेवा. याच्यातले आमचे जेवढे जेवढे प्रश्न सुटले नाही, आम्ही शिष्टमंडळ कधी येऊ ते सांगा, आम्हाला टायमिंग द्या. आणि
सध्या गणपती विसर्जन आहे.
आम्ही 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 ऐका, आम्ही पूर्ण गाव फिरणार आहे आणि आमचा रिपोर्ट पण तुम्हाला स्वीकारावा लागेल आणि त्या रिपोर्टप्रमाणे कारवाई करावी लागते.
त्याच्यानंतर तुम्ही येऊ शकता.
आणि काय होत नसतील तर मग शेवटी आम्हाला आम्ही इथं ठिय्या आंदोलन आमचं किंवा उपोषण चालू.
थोडं एक आंदोलनात तुला 5 मिनिटात बोललो तो 5 मिनिटामध्ये.
गणपती विसर्जनानंतर अतिक्रमणावरती पूर्णतः कारवाई करण्यात येईल. हा, कारण जसं मला केंद्र साहेबांनी शब्द दिलेला आहे का सध्या
हो, चालेल, चालेल.
जोपर्यंत गणपती आहे तोपर्यंत आम्ही बंदोबस्त कारण की आमच्याकडे मनुष्यबळ तेवढं नाही.
100% कारण की त्या हिशोबाने साहेबांच्या विनंतीला मान देऊन पण तो आंदोलन
गणपती संपले ते आम्ही बंदोबस्त देऊ त्यांना कायदेशीर आणि त्यांचं कायदेशीर ते
कारवाई करणार.
पण मी काय म्हणतोय, अतिक्रमण करताना आपण सर्व राहिले पाहिजे. अर्ध्या रस्त्यात येता, अर्ध्या रस्त्यात लोक
नाही, नाही, नाही.
वेळेला पण कसं
आम्ही खूप मोठी कारवाई केली.
नाही, नाही, ते यांच्या प्रेमापोटी झालं, शिवोनच्या प्रेमापोटी झालं, आमच्या प्रेमापोटी नाही झालं. काय शंभर बरोबर ना? कोणाच्या प्रेमापोटी झालं?
संबंध नाही कोणाचा.
शिवनच्या प्रेमापोटी झालं. त्यांनी कार्यकर्त्यांचं ऐकलं. तुम्ही पोलीस प्रशासन घेतलंय तर पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून तुम्ही आर्यापार लढाई करून मोकळा करायला पाहिजे. तुम्ही का प्रेम दाखवता?
मी होतो मागच्या वेळेला, कोणाच्या प्रेमापोटी झाली मला माहिती आहे.
बस, तर मग तुम्हाला माहिती आहे कोणाच्या प्रेमापोटी झालेलं आहे.
त्यामुळे ते
मग प्रेम तुम्ही दाखवलं, प्रेम होतो गेलं की नाही?
चालू केलं ना, इथून तिथून हे करून.
प्रेम होतं पोहोचू गेलं की नाही? अहो, आज वाड्यामध्ये, शहरामध्ये कमीत कमी 12 ते 13 हजार लोकसंख्या आता डेली वाड्यामध्ये येते. त्याच्यामध्ये तुमची मुलं आहेत, तुमचे अधिकारी आहेत, पदाधिकारी, तुमचे आई वडील आहेत, आमचे आई वडील आहेत, सामान्य जनता आहे, खेडोपाड्यातली शाळेची मुलं आहेत. त्या तिकडे शाळा आहे, इकडे शाळा आहे, तिकडे 4-5 हजार, इकडे 4-5 हजार, मॅनेजमेंट कॉलेज, कमीत कमी 12-15 हजार लोक या वाड्यामध्ये येतात. ना टॉयलेट बाथरूमची व्यवस्था, ना जाणाऱ्यांना फुटपाथ, ना काय काय परिस्थिती आहे?
गावामध्ये
बिनकामाचे ठेवलेत ते.
म्हणजे त्याच्यावर तुमचं कुठं लक्षच नाही ना.
कोण बघत पण नाही.
जागा तर पाहिजे.
फिरते ठेवलेत ना, फिरते ठेवा ना.
मग असं जर होत असेल तर आम्ही काय करायला पाहिजे ते सांगा. म्हणजे सामान्य नागरिकांना सुविधाच नाही. रस्ते झाले तर रस्त्याच्या आतमध्ये जी पाईपलाईन टाकायला पाहिजे, ज्या काम होते त्या कामाच्या ह्याच्यामध्ये पाईपलाईन टाकायला पाहिजे. टायमिंग पाईपलाईन टाकली जात नाही. एक मिनिट, टाईम टाकली जात नाही. का नाही टाकली जात नाही? नंतर आता रस्ते तोडलेत, पाईपलाईन घ्यायचे, तोडा.
सगळे रस्ते
अरे, ही कुठली पद्धत आहे? जे तुमच्या बाजूचा रस्ता कधी झालाय सांगा मला. त्या रस्त्याची अवस्था बघा. ते रस्ता पण घ्या ना, त्या कॉन्ट्रॅक्टर कारवाई करा. तो बाजूचा रस्ता किती फाटलाय?
त्याला 6 महिने झाले.
वायरी टाकायला रस्ते फोडतात. म्हणजे तुम्ही सांगा, आज पोलीस आहेत, पोलीस म्हणजे त्यांना गरज नाही का?
हो, योगेश वाघ.
सुविधाची गरज नाही का? आम्हाला अल्टिमेट द्या तुम्ही की गणपतीच्या नंतर किती कुठल्या दिवशी आम्ही येऊ ते सांगा. त्या दिवशी बसून जे काय असेल ते सोक्षमोक्ष लावा, नाही तर मग आम्हाला पुढची स्टेप कशी घ्यायची, काय घ्यायची ते आम्ही ठरवू.
गणपतीनंतर.
गणपतीनंतर साहेब आम्हाला तारीख द्या, आपण चर्चा करू आणि तुम्ही करून टाका.
साहेब, याची समस्या
तुमची काय समस्या आहे?
गटार झाले आपल्या इथे 29.5 लाखाचं काम नाही, खोदाई केली नाही, सोलिंग केला नाही, पीसीसी.
कुठली कुठली गटार?
पाठीमागची जयप्रकाश पाटील ते संदीप पवार.
घ्या, हे लोक बोलतात.
ते अर्ज दिला, सगळ्या केला, साहेबांना पण भेटून झाला, तरी कारवाई काहीच नाही. तो छाती टोकून सांगतो मी बिल काढणार आहे. माझे काय बोलतो, लाख रुपये एक्स्ट्रा जातील.
मग बिल काढेल मी.
मी पण बोलतो, पण बिल काढीन.
सेटिंग.
हा, पण बिल काढीन बोलतो.
बिल काढेल. म्हणजे हे ठेकेदार जर लोकांना जर असे बोलत असतील, अशा ठेकेदारावर काळे अधिक टाका आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करा.
छाती टोकून सांगतात ना.
पोलीस केस झाल करा त्यांच्यावर.
साईडवर चला.
आम्ही याच्या पुढे पोलीस केसचीच मागणी करणार.
बाबा, एक पण नाही तुमची.
बरोबर की नाही?
नाही, CO साहेब आले ना, इंजिनियर आले तिथं.
अहो, त्या सिद्धेश्वर रोडचे लोक विचारत ना, रस्ते फाटले गावाने.
20 तारखेला वेळ आहे. 20 तारीख तुम्हाला यायचं असेल तर 20 तारखेला या.
20 तारखेला आम्ही तारीख बघतो, आमच्या तारखा बघतो आम्ही.
तुमचं शिष्टमंडळ.
हा, शिष्टमंडळ. आम्हाला काही गरज नाही सगळ्यांना आणण्याची. आम्ही एक असलं तरी काफी आहे, तरी आम्ही वाड्याचे प्रश्न घेणार. आम्हाला ते अडचण नाही. 20 तारखेला सांगतात.
बरं, आलो आलो आलो.
चला, ओके. पुनश्च सर्वांचं मी आभार मानतो, सगळं वाडावासियांचं, व्यापाऱ्यांचं आणि मुळात म्हणजे सगळ्यात मोठा जो आपल्याला सहकार्य मिळाला वाडा पोलिसांचा आणि त्या या सगळ्या यांच्यामध्ये सगळ्या गावकऱ्यांनी सहकार्य करून आज माननीय मुख्याधिकारी साहेबांनी चांगल्या प्रकारे आपल्याशी चर्चा करून आपले प्रश्न सोडवतील असं त्यांनी लेखी पण दिलंय, तोंडी पण सांगितलंय. गणेश उत्सवाच्या नंतर या सर्व काही गोष्टी घडल्या जातील. मी मुख्याधिकारी साहेबांचा पण आभार मानतो तर त्यांनी वेळ देऊन या सगळ्या गोष्टी सोडवण्याचा प्रयत्न करतील आणि पोलीस प्रशासनाचा पण आभार मानतो का त्यांनी आम्हाला सहकार्य केलं.
भूमिपुत्र संघटना जिंदाबाद. भूमिपुत्र संघटनेचा, भूमिपुत्र संघटनेचा.
व्यापारी असोसिएशन आणि व्यापारी संघटना तसेच छोटे मोठे उद्योग करणारे व्यावसायिक आणि जो आधारस्तंभ आहे पत्रकार, पत्रकार बंधूंनी इथे सहकार्य दिले, उपस्थिती दर्शवली, त्यांचंही मनापासून आभार मानतो आणि हा इथे निषेध मोर्चा संपला म्हणून जाहीर करतो.